हा, वाजव.
अरे ऋषा, पहिल्यांदा लाव, पहिल्यांदा.
गौरव, तुझ्या ब्लॉग मध्ये घेतोस का?
तर स्वागत आहे मित्रांनो तुमच्या नवीन व्लॉगमध्ये आणि नवीन व्लॉग म्हणजेच नवीन ठिकाण. तर आपण असंच चाललो आहे आता रायगड किल्ल्यावर, जिथे की आपण पहिलेच गेलेलो आहे पावसाळ्यामध्ये. तर पण आता उन्हाळा आहे, तर आता आम्ही उन्हाळ्यात चाललो आहे आणि स्पेशली म्हणजे आम्ही यावेळेस रोपवेने जाणार आहोत. तर हा एक्सपिरियन्स आता वेगळाच असणार आहे. नवीन मेमरीज आम्ही आता कॅरी करणार आहोत, बनवणार पण आहोत आणि कॅरी पण करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा, आपण पुढे जात राहू. तर आता आम्ही पहाटेच निघालो होतो, त्यामुळं पहिले एक हॉटेलला थांबलो आणि त्याच्यानंतर आता पुन्हा दुसऱ्या हॉटेलला आम्ही आता इथं नाश्ता करायला थांबलो आहे. आणि इथं आता आम्ही आता एक गावाचं नाव विसरलो मी इथल्या, पण इथं जवळपासच होतं रायगडच्या. फायनल तुम्ही बघू शकता आपण रायगड किल्ल्यावर पोहोचलेलो आहे. आणि हा रोपवे जे की तुम्ही बघू शकता. आणि मी पहिल्यांदाच बघतो हे, कारण की मी पण कधी एक्सपिरियन्स नाही केलेलं. आणि सध्या बघू शकता सगळं झाडे वगैरे सुकलेले आहेत, गवत वगैरे वाळलेलं आहे. आणि हे आहे रायगडचं जे रोपवेचं जे ठिकाण आहे, इथून आपण तिकीट वगैरे काढून जाऊ शकतो. तर तुम्ही हा रोपवे बघू शकता. हे चार हे आहेत, काय म्हणतात त्याला, तर त्याच्यात बसून जायचं आहे. आणि आता आम्ही इथं तिकीट काढणार आहोत आणि आपण आपला प्रवास सुरू करणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, तर मी आहे गौरवचा मित्र आणि आम्ही आलेलो आहे आता रायगड किल्ला पाहायला. आम्हाला थोडा टाइम कमी असल्यामुळे आता सध्या आम्ही रोपवेचं तिकीट काढतोय. खूपच गर्दी आहे आणि
आणि या गर्दीसोबतच एक दोन मित्रांना भीती वाटत आहे सध्या, म्हणून ते जवळचे 5-5 रुपये देऊन ते शूला चाललेले आहेत.
चिंतेत आहेत.
तर प्लीज मित्रांनो, या गौरव सारख्या मुलाला <laughs> या तुमच्या लाईक्स आणि शेअरची खूप गरज आहे.
सपोर्ट करा.
आणि प्लीज हा निखिल.
सर्वप्रथम मी सगळ्यांचे आभार मानतो. 11चे 11 जण त्यांनी आपली उपस्थिती इथं नेमवली आणि
हा, बस बस.
सगळ्यांनी 1000 रुपये प्री कॉन्ट्री काढल्याबद्दल सगळ्यांचे आभार. त्यामुळे प्लॅन कॅन्सल होण्याची क्षमता थोडीशी कमी झाली. आणि मी या ठिकाणी आलो, मी खूप प्राऊड फील करतोय की मी रायगडावर आलोय.
हा, आणि
हे माझं पहिलं विजिट आहे रायगडावर आणि अशा अद्भुत लोकांसंग मी इथं प्रवेश केला आहे. मला ॲक्च्युली चढून जायचं होतं रायगडावर, पण काही कारणास्तव आमचे पुढचे प्लॅन ढासळायला नको त्यासाठी आम्ही रोपवेचा मार्ग निवडला आहे. आणि आता रोपवेचा एक्सपिरियन्स आम्ही तर अजून घेतला नाहीये, तो आम्ही घेणार आहोत.
माईकवर तू बस कर की आता, दे त्याला.
आणि थोडा आपली
ते पैसेच सांगितलं नाही ना?
नाही नाही.
आता यामध्ये एक गोष्ट आम्हाला निदर्शनास जाणवली, ती म्हणजे एक कलेक्टिव्ह टीम एफर्ट काय असतं, तर ते कलेक्टिव्ह टीम एफर्ट आम्ही प्रदर्शित केलं आणि त्याच्यामुळे आम्हाला कॅश नसताना सुद्धा आम्ही कॅश 2,500 रुपये आमच्याकडे कॅश नव्हती, स्टील आम्ही ती कॅश गॅदर करून आमचा एक माणूस आता तिकीट काढतोय.
येस. आम्हाला 2,500 रुपये, 2,500.
सो त्याने तिकीट काढल्यानंतर पुढची जर्नी तुम्हाला दाखवूच आम्ही की रोपवेमधनं कसं पुढे जायचं ते.
आम्ही आता लवकरच रोपवे मध्ये बसून आम्ही वरती जाणार आहोत आता.
नाही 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 नाही, ही भाषा चुकते, आपल्या भाषेत झालं पाहिजे.
तर मित्रांनो तर नमस्कार.
मित्रांनो नमस्कार.
तर आता आम्ही सगळेजण रोपवे मधून जाणार आहोत वरती आणि आमच्या रितेश भाऊंनी, शिवतेज भाऊंनी आता तिकीट काढून आलेले आहेत आणि आता लवकरात लवकर तुम्हाला आम्ही रोपवे मध्ये बसलेले दिसणार आहोत. तर तुम्ही फक्त आमच्यासोबत कंटिन्यू राहा. धन्यवाद.
मी आता रितेशकडे माईक देतो. रितेश आताच मोकळा होऊन आलेला आहे.
मोकळं होऊन कसं वाटतंय?
लय भारी वाटतं आता एकदम. हा, दे की हातात दे की.
अरे मी आहे ना पकड. हा बोल ना.
आता काय बोलू तिच्या हातात नाही.
हा, बरं, राहू दे राहू दे.
मला आता काय सुचना बोलायला.
मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, जर तुम्ही मोकळं झाला नसता तर रोपवे मध्ये तुम्ही काय प्रकार केला असता?
बोला.
की
रोपवे मध्ये एवढा
लाजताय का तुम्ही? तुम्ही लाजताय का?
झाला असता, पण तो आता होणार नाही. त्यामुळे मी पहिला त्याची शोध केली आणि ते मोकळं होऊन आलो बस.
तुम्हाला कसं वाटतंय?
थांब, तू तू थांब थोडं. जसं विशालने सांगितलं कलेक्टिव्ह एफर्ट्स, तसेच आम्ही कलेक्टिव्ह एफर्ट्स घेतलेत. 1005 रुपये काढले आणि 5 रुपये आम्ही रितेशला दिलेत. पुढचे 5 रुपये सोय करतोय, ते तुषार इंगवलेला द्यायचे आम्हाला. धन्यवाद, धन्यवाद.
तुझ्यासाठी काय ठेवणार?
माझ्याकडे बोलण्यासारखं काय नाही आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी बरंच काही बोललेलं आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे, माझा गुगल पे नंबर देतो. माझ्याकडे पैसे नाही आहेत तेवढं मला 500-500 रुपये पाठवा. मला इथनं दापोली बीचला जायचं आहे. तेवढं एक केलं तर एकदम मस्त काम होईल. जे गौरवचे सबस्क्राईब असतील त्यांनी तेवढी मदत करा. तेच ते, तेच ते. गौरव, तुम्ही पण काहीतरी बोलू शकता.
तर हा आहे ग्रीन ऑरेंजचा माईक
फ्रेम मध्ये येतोयस.
जो की आम्ही पहिल्यांदा इथे यूज करत आहे. आणि इथं पहिले आम्ही आलेलो आहे, शिवतेज, मी, रितेश. आम्ही तेव्हा ट्रेक ट्रेक तेव्हा आम्ही ट्रेक करत आलतो, तेव्हा पावसाळा होता. आणि यावेळेस आम्ही आता रोपवेने जायचं ठरवलं आहे. हा रोपवेचा एक्सपिरियन्स जो आहे आमचा, तो एकदम
निराळा आहे, निराळा आहे.
अविस्मरणीय होणार आहे, कारण की सगळ्यांसाठी फर्स्ट टाइम आहे इथं. आणि अर्थातच
फर्स्ट टाइम नाही आहे, येऊन गेले.
रोपवे नाही रे, रोपवे, रोपवे.
9 नंतर ऑनलाईन सिस्टीम आहे आणि 9च्या आधी कॅश आहे. तर तुम्ही पुढच्या वेळेस येताना आधी आले तर कॅशच करा.
आणि
हा कॅश काउंटरवर बसतो, याचं तोंड बघून घ्या.
ऐका, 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 ऐका. धर्तीवरचं जे स्वर्ग आहे म्हणजे रायगड, जिथं आपल्या शिवरायांचा राज्याभिषेक झाला, या ठिकाणी आम्हाला याची संधी भेटली, आम्हाला हे आयुष्य भेटलं, तर ते मी देवासाठी एकदम ऋणी ऋणी आहे. तरी आता आपण हा प्रवास एकदम मजेशीर एन्जॉय करणार आहोत. तर पुढील आता आपले जे रोहित पाटील आहेत ते बोल
माझी इच्छा आहे तो आपण घोषणा देऊन ही संपावी.
आता यामध्ये जे जे व्ह्युअर्स आहेत, व्ह्युअर्सला एक फी रिलेटेड एक इन्फॉर्मेशन अशी आहे की आता इथं जे तिकीट आहे, ते जाऊन येऊन जे तिकीट आहे ते 315 रुपये आहे. 325 रुपये हे काहीच नाही आहेत. सो एकदा जाऊन येण्यासाठी, रोहित पाटील.
मध्ये पण बोल ना, त्याचे दोन्ही पण ऑडियन्स आहे.
So 315 rupees for a two way.
पण आहे.
So guys, do visit and enjoy.
Okay, महाराजांची घोषणा देऊन आपण हा कार्यक्रम संपूयात.
English.
No, no.
So आता आपण हा आमचं तिकीट येसपर्यंत आम्ही हा जो व्हिडिओ आहे, आता इथं पॉज करण्यासाठी एक घोषणा देऊन पॉज करतोय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. Thank you.
इथं तुम्ही तिकीटची प्राईस बघू शकता, ज्याच्यातून तुम्हाला क्लॅरिटी येईन की सध्याचे प्राईस काय आहे. टू वे 315, वन वे 215 आणि सिनियर सिटीजन यांना 210 रुपये तिकीट आहे येऊन जाऊन. ठीक आहे.
आणि आता तिकीट काढून झाले आमचं आणि आम्ही आता इथं वेटिंगला बसलो आहे, कारण की पुढं बघू शकता तुम्ही भरपूर वेटिंग आहे. आणि तरी आम्ही सकाळी सकाळी लवकर आलो आहे, तरी पण गर्दी बघा किती होती. एवढे सगळे आता पुढं पुढं सरकणार. मग कुठं आम्ही पहिले हे जाताना एक म्युझियम लागतं, तिथं जे पुरातन काळातले सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही पण हे म्युझियम नक्की बघा. याच्यात मी पूर्ण व्यवस्थित दाखवू नाही शकलो, कारण की पहिलेच तिथं गर्दी होती. पटपट पटपट पुढं जायचं होतं, त्यामुळं जेवढं व्यवस्थित घेता येईल तेवढं मी घेण्याचा प्रयत्न केला, पण एवढं व्यवस्थित ते नाही आलेलं. तर हा आहे मॅप, जे की तुम्ही एकदा म्युझियमपासून पुढं आलं की तुम्हाला हा मॅप दिसतो. जिथं रोपवेमध्ये तुम्ही एंट्री करणार आहोत तर तिथं हे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की कुठं काय आहे. तुम्ही वाटलं तर व्हिडिओ पॉज करून बघा, म्हणजे तुम्हाला किल्ला व्यवस्थित एक्सप्लोर करता येईल. आणि हे बघा आता आमचा नंबर आलेला आहे आणि आम्ही आता एका याची कॅपॅसिटी 6 जणांची होती, म्हणजे 24 जण ॲट अ टाईम जाऊ शकतात. तर आता आम्ही याच्यात बसलो आहे आणि आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि जसजसं हे वरती चाललं आहे तसं तसं हृदयाचे ठोके वाढत आहेत माझ्या.
काहीच नाही.
काय नाही बोलायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी,
हर हर महादेव, हर हर महादेव.
भीती वाटायला लागली एकदम.
मला तर नाही बाबा,
मला फुल घाबरलोय मी तर.
माझ्या पोटामध्ये गोळे येत आहेत
आता. चालू झालाय मला.
आणि समुद्र सपाटीपासून आपण आता
कसं वर चढतो दिसते बघ की.
हे भाऊ, मला भीती वाटायला लागली.
वर बघ ना, वर बघ की, वर बघ, वर बघितलं तर लय भीती.
पाण्यात नाही बसलेलो.
पाण्यात मी एकदा बसलो होतो, त्याला म्हटलं उतरव मला, मला लय भीती होती.
पलीकडची दोरी बघ ताणली गेली.
अरे कसं फास्ट गेला.
तेच तर.
जाताना मी तिकडून बसतो, मला इकडून काय व्ह्यू दिसेना व्यवस्थित.
उलट जाताना तिकडचाच व्ह्यू.
खड आलंय बघ की, खड खड बरोबर.
भीती वाटायला लागली रे याच्याने आता, ही व्हायब्रेशन.
स्लो झालं रे, आले पोहोचलो आपण.
तो चलो म्हणतोय कोणतरी.
चला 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 निखिल, हे बघ की कसं दिसतंय.
खाली बघ हे.
तो बघ की डोंगर एवढा एवढा दिसतोय.
हे थांबलं का भीती वाटायला लागले.
मध्येच थांबलं कसं वर.
बाबा लग्न व्हायचं
हे बघ की कडा मागे दगड बघ कसं दिसतात.
ए बाबा, गप बस. ए. नाही, नाही, नाही. आणि फायनली आम्ही सेफली किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत रोपवेने. आणि आता तुम्ही बघू शकता, इथं सगळं व्यवस्थित ॲरो वगैरे दिलेले आहेत की कुठं आपण कसं जाऊ शकतो. आणि हे बघा, इथं लोक वरती चाललेत आणि इथं जरा किल्ल्याबद्दल माहिती पण दिलेली आहे. आता मी तिथं चाललो आहेत आणि मी लय झालं तर ते व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. हे काय इथं सगळे आता माझे मित्र पण जमलेले आहेत आणि आता किल्ला बघण्यासाठी आम्ही आता वरती जाणार आहोत.
नावाने ओळखला जाणारा रायगड, रायरी नावाने ओळखला जाणारा रायगड.
तर इथं मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तिन्हीमध्ये दिलेलं आहे, तुम्ही व्यवस्थित वाचू शकता.
किल्ल्याचा परिसर, महाराजांची मूर्ती, बाजारपेठेपर्यंत आपण किल्ल्याचे 18 स्पॉट तुम्हाला दाखवले जातात.
पक्के घर आहेत वर.
या रायगडाची हाईट आहे समुद्र सपाटीपासून 2851 फूट गडाच्या उंचीवरती उभे आहोत. तर गडाच्या पायथ्यापासून रायगडाची हाईट 1375 फूट गडाची उंची आहे. या गडाला चारी बाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांगा, अनेक डोंगर किल्ले आहेत, पण या रायगडाला कुठेही सह्याद्रीची पर्वतरांग अटॅच किंवा जॉईन नाही. जसं गुलाबाच्या फुलामधून एक कळी उगम पावते, असं एका खडकापासून हा रायरी नावाचा डोंगर उगम पावला आणि या डोंगरावर शिवरायांनी तख्त राजधानीसाठी या गडाची निवड केली. या गडावरून राजांना आठ किल्ले दिसायचे: तोरणा, राजगड, लिंगाणा, प्रतापगड, मकरंदगड, सोनगड, मानगड. समोरचा उंच डोंगर दिसतो का आपल्याला? तो गुहिरी नावाचा डोंगर, त्याला गुहिरीचा डोंगर म्हणतात. याला रायरीचा डोंगर म्हणायचे, याला रायरी नावाने ओळखायचे. या गुहिरीच्या मागे प्रतापगड आहे. प्रतापगडापासून रायगडाच्या उत्तर दिशेपर्यंत या मधल्या भागाला जावळी खोरं म्हणायचे. हे जावळी खोरं जावळीच्या चंद्राव मोरेंच्या ताब्यात होतं. जावळीच्या चंद्राव मोरे मराठी सरदार होते, आदिलशाही दरबार ते काम करायचे. शिवरायांनी जावळीच्या मोऱ्यांकडनं हा रायरीचा डोंगर राजाने जिंकून घेतला 15 मे 1656 मध्ये. 1656 ते 1670 पर्यंत या रायगडाची बांधकामे चालू होती. म्हणजे रायगड किल्ला बांधण्यासाठी 14 वर्ष लागले होते. 14 वर्षात ज्याने गड बांधला, या गडाचे आर्किटेक्चर इंजिनियर ते आपले सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर होते. ही गडाची मागची बाजू आहे. हा समोरचा गेट आहे मेणा दरवाजा. राण्यांना मेणामध्ये बसून बाहेर जाणे न करण्यासाठी मेणाचा वापर करायचे. मेणा म्हणजे काय तर पालखी. मेणा पूर्ण पॅक बंद राहायच्या, मेणा पूर्ण पॅक बंद राहायची, पालखी ओपन राहायची. पालखी दरवाजा गडाच्या समोर आणि मेणा दरवाजा गडाच्या मागच्या बाजूला होता. MTDC guest house आहे राहण्यासाठी पर्यटकांना, पण आता स्टे साठी गव्हर्नमेंटने बंद केलेलं आहे. स्टेला अलाउड देत नाही किल्ल्यावरती. आता गव्हर्नमेंटच्या ऑफिसची कामं चालू आहेत. समोर.
तर आता आपण आलेलो आहे रायगडावर आणि आपण आताच बघितलं सर, इथं लोकांनी कचरा केलेला आहे, खाल्लेल्या गोष्टी, प्लास्टिक वगैरे इथं टाकलेले आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांना एक विनंती करू इच्छितो की जे तुम्ही कचरा आणता तो तुमच्यासोबत घरी घेऊन जा आणि प्रॉपर जो बिन आहे त्यामध्ये टाका, जेणेकरून आपले जे जुने वास्तू आहेत त्याचा जो ऐतिहासिक वारसा आहे तो जपा. मी तुम्हाला एक गोष्ट नक्की रेकमेंड करेन, म्हणजे जेव्हा तुम्ही कोणत्या पण किल्ल्यावर जाताल तर तेव्हा तुम्ही तिथं सपोज जर गाईड जर असतील तर त्यांना नक्की रेकमेंड करा, कारण की ते फक्त किल्ला फिरणे आणि एक किल्ल्याचा जरा इतिहास जाणून घेत किल्ला फिरणे याच्यामध्ये भरपूर फरक आहे. ते तुम्हाला पूर्ण म्हणजे ते किल्ला फिरताना तिथलं जिवंतपण आणून देतात जेव्हा ते माहिती देत असतात. त्यामुळे आपल्याला एक एक गोष्टीची माहिती भेटते आणि ते ध्यानात पण राहते. आता आम्ही लास्ट टाईम आलो होतो तेव्हा पण पाऊसच होता तेव्हा जास्त, त्यामुळं गाईड काय नव्हतेच. आणि आत्ता आलो पण आम्ही गाईड नाही घेतला, तर त्यामुळे एवढी जास्त माहिती आपल्याला कळत नाही. आपण फक्त बघतो इकडं तिकडं, पण एक स्पेसिफिक जी माहिती आहे ती आपल्याला आपण त्यापासून वंचित राहतो. तर तुम्ही नक्की प्रेफर करा. आता आम्ही पण किल्ला फिरतो आहे थोडंफार थोडंफार, जसं मित्रांना वगैरे जी जी माहिती आहे ते आम्ही ऐकतो आहे आणि जे आम्हाला थोडंफार माहिती आहे ते त्याचा रेफरन्स घेऊन आम्ही बघतो आहे किल्ला. पण तुम्ही नक्की प्रेफर करा. तर मी नेहमी वेगवेगळ्या किल्ल्यावर जातच असतो. तर एकदा किल्ल्याच्या टोकावर गेल्यानंतर जेव्हा सभोवतालचा मी परिसर बघतो किंवा किल्ला वगैरे जे बांधकाम बघतो, तर एक मनात कायम गोष्ट येते की एवढ्या कमी रिसोर्सेसमध्ये देखील त्या लोकांनी इतकं चांगले वास्तू उभारल्या, इतक्या चांगल्या गोष्टी केल्या. एक एकदम म्हणजे आपल्याला इन्स्पिरेशनल आहे. याच्यातून आपल्याला भरपूर काय काय शिकण्यासारखं आहे आणि त्याचा बेस पकडून आपण पुढे देखील भरपूर काय करू शकतो. तर आता आपण पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये नवीन आठवणींसोबत. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक शेअर करून द्या. धन्यवाद.